येतात ना, मीच बोललो होते काय चूक झाली असेल तर सांगा, म्हटली तर मी बऱ्याच सुधारणा केल्या. आता एकी जणीनं कमेंट केली की जास्वंदीचं. हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. तर आज आहे गुरुवार आणि मी जे एकवीस गुरुवारचं व्रत करते स्वामींचं, त्यातला आहे दुसरा गुरुवार. आत्ता सकाळचे साडेनऊ वाजलेत. ऑलमोस्ट सगळं घरातलं काम झालं आहे, फक्त कपडे धुवायचे बाकी आहेत. आणि आज दिवसभर जसं जसं काय काय होईल ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल मी. तर आज मी छान असा मेकअप केला आहे. आता मला गेल्या गुरुवारी कमेंट्स आलं की ड्रेसवरती नको नाही का पूजा वगैरे मांडूस, तर आता सायंकाळी मी पूजा मांडणार तेव्हा साडी घालणार आहे. आणि म्हणलं आता ड्रेस घालणारच आहे आज, म्हणजे आता रोज टी शर्ट नाईट पॅन्टवरती असते, आज चांगला ड्रेस घातला आहे, कुर्ती घातले, म्हणून थोडासा मेकअप करावा आणि थोड्याशा रील्स बनवाव्या, कारण काम पण झाले, सकाळी लवकर उठले उपवास असल्यामुळे. तर त्यामुळे आवरलं आहे छान असं. आवरलं म्हणजे रेग्युलरचंच जे रुटीन असतं स्किन केअर रुटीन ते केलं, फक्त लिपस्टिक काजळ लावलं आहे आणि जरा झुमके मोठे घातले, म्हणजे फक्त तीन गोष्टींमुळे लुक एवढा चेंज होऊ शकतो. तर ठीक आहे, कसं कसं होतं काय काय दिवसभरात ते तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल. तर स्टे ट्यून, व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल आवडला व्लॉग तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. त्याचं पण मी सगळं आवरून घेतलं ना. आता मॅडम पसारा काढायचं काम करतायत, म्हणजे आता काम तर मम्माचं आवरलंय, मग मम्माला असंच कसं बसून द्यायचं ना, मग काहीतरी. तर नेलपेंटची बॉटल जरी फुटली एक जरी तर मग फटका खाणार आहे, त्यामुळे ते काम वाढवायचं चाललंय. तर चला आद्या, तुझ्यासाठी काय बनवू मी आता? उपीट, शिरा, काय कर खाणार? काय वाजलेत बारा. आता मस्त असं चहा करून पिते, विलायची टाकून मस्तपैकी, कारण सकाळपासून काहीच खाल्लं नाही, फक्त पाणी. मग आता चहा पिते आणि चहाच पिते. आता काय नाही दाखवण्यासारखं तुम्हाला, बघू. मला आता फुले गेल्या वेळेस काय झालं होतं, मी स्वामींना जास्वंदीची फुले वाहिली होती, तेव्हा मला बऱ्याच कमेंट्स आले होते की स्वामींना लाल फुल चालत नाही किंवा जास्वंदीचं फुल चालत नाही म्हणून. तर ह्यावेळेस मला कुठल्याही परिस्थितीत जाऊन बाहेरून फुले आणावी लागतील. तर बघूयात कसं मॅनेज होतं आहे, कुठून फुले आणायची, कारण शेजारी वगैरे झाडे आहेत खाली, ती सगळी जास्वंदीच्या झाडांची म्हणजे त्याचीच झाडे आहेत, झेंडूची वगैरे झाडे नाही आहेत. सो मला बाहेरून आणण्याशिवाय काय पर्याय नाही आहे. सो बघूयात कसं होतंय. तर चहा पिते आधी, मग बघते. आंबे भिजवलेत आमरसासाठी. आता तुम्ही बोलताल दोनच आंबे का, कारण आता उपवास आहे, फक्त फलाहार करणार आहे. मग म्हणलं आंबे खाण्यापेक्षा डायरेक्टली आमरस करून खावं, त्यासाठी हे आंबे. तर आपला आमरस बनवून रेडी आहे. आद्या, आमचा आमरस बनवून तयार आहे. तू बनवतेस का आद्या आमरस? काय काय टाकलं याच्यात? साखर, अजून दूध नाही टाकलं आपण अजून. मला नाही दुधाचा आमरस आवडत.
आता वाजले चार आणि खाली जाऊन जेवढी भेटतील तेवढी पाने आणि फुले घेऊन आले. पाने म्हणजे ते नाही का विड्याची पानं असतात ते आमच्या इथं भेटतात. पाने आणि फुले घेऊन आलेली. तर चला, आद्या तर अजून झोपलेली. आता पूजेची तयारी करते, रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. स्वयंपाकाची तयारी करायला घेतली, म्हणजे आता मी गवारी निवडायला घेतली. तर माझं कन्फ्युजन चाललं तर काय बनवू काय बनवू, गवार आहे. सो आता रात्री फक्त माझ्यापुरतीच गवारी केली होती मी, बाकी कोणी नव्हती खाल्ली. मग म्हटलं आता गवारीच बनवूया, सगळे खातील सुकी भाजी. आणि गोडमध्ये आमरस बनवणार आहे, आमरस पुरी, गवार चपाती. आणि आता मसाले भात बनवू, पुलाव, आता बघू काय करते काय, बघू पुढे काय करायचं ते. डाळ बा, कारण मला गेल्या वेळेस एका व्हिडिओला कमेंट आली होती की दरवेळेस तू डाळच का बनवतेस, त्यामुळं आज ठरवलेलं पुलाव बनवावा. तर त्यासाठी भाज्या पुरेशा नाही आहेत, तर बघूयात का आता काय करते मी ते पुढे. आधी गवार सोलून गवार निवडून घेते तोडून. तर माझी पूजेची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे आणि ह्यावेळेस मी साडी घातली. गेल्या वेळेस मी ड्रेसवरच पूजा मांडली होती. सो कमेंट आली होती की साडी सॉरी पूजा साडीवर मांड म्हणून किंवा पूजा साडीवरती कर म्हणून. आणि अशा ज्या कमेंट्स येतात ना, मीच बोललो होते काय चूक झाली असेल तर सांगा, तर पॉझिटिव्हली घेते मी. फक्त वाईट शब्दामध्ये चूक सांगू नका, चांगल्या शब्दामध्ये चूक सांगितली तर मी बऱ्याच सुधारणा केल्या. आता एकी जणीनं कमेंट केली की जास्वंदीचं फुल वाहू नका, लाल फुल वाहू नका. मग आज मी फुले आणलेली आहेत. गेल्या वेळेस काय होतं की फुले आणायला काही सोयच नव्हती बाहेरून कुठे, खाली फक्त जास्वंदीचीच फुले भेटतात. तर दुसरींना काय कमेंट केली, मुसूर मसूर डाळीची आमटी, मसूर डाळ चालत नाही, पापड चालत नाही स्वामींना. सो मग आता यावेळेस मसूर डाळी नाही केली, पापड पण नाही ठेवणार त्यांच्या ताटामध्ये. परत काय तुळशीचं पान ठेव नैवेद्य म्हणजे त्या ताटामध्ये, तर ते पण ठेवणार आहे यावेळेस. आणि अजून काय कमेंट केली होती की साडी घालून <laughs> पूजा मांड, तर साडी घालून पूजा मांडत आहे. तर चला, माझी बऱ्यापैकी सगळी तयार झाली, आता पूजा मांडते. आणि मी स्वयंपाकाची बऱ्यापैकी तयारी पण करून ठेवली. आंबे भिजत ठेवले, ते आमरस करायचा आहे म्हणून. भजीचं पीठ कालवून ठेवलं आहे आणि गवार पण निवडून ठेवलेली आहे. आणि पिवळी साडी घातलेली आहे, स्वामींचा फेवरेट कलर आहे पिवळी, मला असं समजलं. सो मग पिवळ्या कलरची साडी घातली. तर चला मी पूजा करते आणि then तुम्हाला दाखवते मी कशी मांडली आहे पूजा. माझी आता पूजा झालेली आहे, तर मी कशी पूजा मांडली ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, छान अशी रांगोळी काढली, देवाबत्ती केली, पूजा मांडली. पूजा मांडायच्या आधीच मी सगळी स्वयंपाकाची थोडीफार तयारी करून ठेवली होती. आमरस करायचा होता म्हणून आंबे भिजवून ठेवले होते, भजीचं पीठ तयार करून ठेवलं होतं, मूग शिजवून ठेवले होते आणि गवारी दुपारीच निवडून ठेवली होती. आता पूजा मांडून झाली, आता मसाल्यांची तयारी करून घेणार आहे. आता मी आजच्या स्वयंपाकामध्ये काय काय बनवले ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि आता जेव्हा आता मी गुरुवारचं व्रत करते तर नैवेद्य ताटासाठी मी काय काय बनवू तर काय नाही असं मला होतं. असं वाटतं की साक्षात स्वामी येऊन जेवण करून जाणार आहेत, त्यामुळे असं वाटतं भरपूर पदार्थ बनवावेत आणि स्वामींपुढे नेऊन ठेवावेत.
तर जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी बनवते. आता गेल्या गुरुवारी मला ब बऱ्यापैकी सांगितलं की नैवेद्याचे ताट कसं कसं काय काय ठेवायचं, काय काय ठेवायचं नाही, बऱ्याच लेडीजने मला सजेस्ट केलेलं आहे. तर त्यानुसार मी सुधारणा करून यावेळी नैवेद्याचं ताट बनवत आहे. तुम्ही मला अजूनसुद्धा हे सुचवा की मी अजून काय काय नैवेद्याच्या ताटामध्ये करू शकते, नाहीतर पुढच्या वेळी मी नेक्स्ट काहीतरी वेगळं करायला जायची आणि परत ते स्वामींना चालत नसायचं असं व्हायचं. त्यामुळे जर तुम्हाला माहीत असेल की या या गोष्टी कराव्या लागतात स्वामींसाठी किंवा या गोष्टी आवडतात स्वामींना, तर त्या वस्तू किंवा पदार्थ नक्कीच मी बनवून देईल. आता या याच्या आधी मी शुक्रवारचे वैभवलक्ष्मीचे व्रत केले होते. आता ते मला आठवतसुद्धा नाही आहे त्या व्रताला काय काय लागतं काय काय नाही. आता स्वामींचे पहिल्यांदाच करते. बऱ्याचशा कमेंट्स येत आहेत लेडीजचे की आम्हाला सुद्धा करायचे आहे स्वामींचे व्रत, तर सांग त्याचे काय नियम आहेत, अटी आहेत. तर मीच ॲक्च्युली पहिल्यांदा करते आणि खूप जणांना या व्रताचे अनुभव आलेले आहे. मी यूट्यूबवरनं किंवा व्हिडिओ थ्रू ऐकलं होतं, त्यामुळं मग मी हे व्रत करायचं ठरवलं. आणि या सगळ्या व्रताची माहिती मी पुस्तकातून किंवा यूट्यूबवरूनच घेतलेली आहे. तुम्हाला ही अजून माहिती हवी असेल किंवा मला जेवढी माहिती हवी आहे त्या माहितीचा व्हिडिओ मी नक्कीच लवकर बनवेल. तर मी बघा आजच्या ताटामध्ये स्वामींसाठी काय काय बनवलेलं आहे. मुगाची आमटी, आमरस, गवारीची भाजी, जिरा राईस बनवलेला आहे, पुऱ्या बनवलेल्या आहेत. आता मी तीन पुऱ्या ठेवल्या इथे. तर नंतर मला कमेंट आलेलीच आहे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केल्यानंतर की तू तीनच पुऱ्या का ठेवल्या म्हणून, तीन पुऱ्या नाही ठेवायच्या देवाला असं काहीतरी. तर नंतर भा ही भजी आणि कुरवडी असा सगळं स्वामींच्या नैवेद्याचं ताट होतं. तर हे बघा छान असा नैवेद्य तयार आहे, आमरसपुरी. त्यानंतर ना मी स्वामींना नैवेद्य दाखवला आणि मगच मी जेवण करून घेतलं. तर लग्नाच्या नंतरच मी उपवास, पूजापाठ हे सगळं करायला शिकलेली आहे. हे बघा त्यानंतर सगळा किचन आवरून ठेवलेला आहे. काय तर आता वाजले साडेनऊ आणि अजून तरी घरी कोण जेवायला आलं नाही. मी एकटीच जेवलेली आहे. मम्मी गेलेत मोहव्याला, अमावस्येला जातात त्या. भाऊजी पण मिरगावला गेलेत आणि विकीची काही सुट्टी झाली नाही. अशा प्रकारे सगळे जे बाहेरच येतं जेवायला, काय कोण आलंय. आणि आद्याला काय आता वेळ लागलाय, तिला आमचेच व्लॉग, जुने व्लॉग बघायचे, जे की आद्या छोटी छोटी दिसते ते सगळं बघायचे आहे ना. आद्या तू कशी छोटी छोटी दिसते ना व्लॉगमध्ये आपल्या, काय छान आहे. तर तेच व्लॉग बघते. पण पाऊस पडायला सुरुवात झाली, पाऊस पडायला सुरुवात झाली की रेंज पण जाते, लाईट पण आता थोडा वेळ जाईलच आता असं वाटते. काय तर बघू रेंजच नाही. आणि खायला घेतलंय अजल, आदल ताट घेतलंय ना, आद्या बसली आता इकडं. तर चला टी व्ही चालू झाला, दाखवते आमचे व्लॉग, आम्ही कुठले कुठले जुने जुने व्लॉग बघतो नाही का नाही.